पाच अपत्ये असणाऱ्यांचे ग्रामपंचायत सदस्यत्व रद्द करण्याची मागणी, जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार. ग्रामपंचायत जुगणी येथील प्रकार. पाच अपत्ये असणारे आट्या वेरांग्या वळवी, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत जुननी, तालुका धडगाव यांचे ग्रामपंचायत सदस्यत्व रद्द करण्याची मागणी. जुगणी, तालुका धडगाव यांचे ग्रामपंचायत सदस्य रद्द करण्याची मागणी जुगनी येथील तक्रारदार अमिताभ जोमा वळवी यांनी गटविकास अधिकारी, पंचायत समिती धडगाव व जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे एका तक्रारीद्वारे केली आहे. याबाबत अमिताभ वळवी यांनी गटविकास अधिकारी धडगाव यांच्याकडे सतरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस व जिल्हाधिकारी नंदुरबार यांच्याकडे चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी तक्रार अर्ज दाखल केला आहे. तक्रार अर्जात म्हटले आहे की ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणूक दोन हजार तेवीसमध्ये आट्या वेरांग्या वळवी यांना पाच अपत्ये हयात असताना आपल्याला फक्त दोन अपत्ये आहेत अशी खोटी माहिती नामनिर्देशन फॉर्ममध्ये भरून ग्रामपंचायत सदस्य पदासाठी निवडणूक लढवली व खोट्या माहितीच्या आधारे निवडणूक जिंकली. आट्या वेरांग्या वळवी यांना राकेश, करीना, कल्पेश, कल्पना, श्रावण अशी तीन मुले व दोन मुली एकूण पाच अपत्ये आहेत. ग्रामपंचायत निवडणुकीत उमेदवारास दोनपेक्षा अधिक अपत्ये असू नये अशी अट असताना आट्या वेरांग्या वळवी यांनी नामनिर्देशन फॉर्ममध्ये आपल्याला फक्त दोन अपत्ये आहेत अशी खोटी माहिती भरून निवडणूक आयोगाची व शासनाची दिशाभूल करून फसवणूक केली आहे. म्हणून त्यांचे तात्काळ ग्रामपंचायत सदस्यत्व रद्द करा व शासन निर्णयानुसार कायदेशीर कडक कारवाई करा अशी मागणी तक्रारदार अमिताभ वळवी यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे.
अपत्य असणाऱ्या श्री आट्या वेरंग्या पवार यांनी सन दोन हजार सोळा व दोन हजार बावीस मध्ये ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडणूक लढली. त्यांनी आपल्याला फक्त दोन अपत्ये आहेत असे कागदपत्री खोटी माहिती देऊन शासनाची दिशाभूल करून फसवणूक केली आहे. म्हणून त्यांचे ग्रामपंचायत सदस्यत्व रद्द करावे व कठोर कारवाई करावी अशी आमची मागणी आहे.